सातारचा विकास बिलकुल झालेला नाही, त्यामुळे सातारा जावळी येथील मतदारांनी आमदार शिवेंद्रराजे भोसले यांना निवडून दिले तर एरे माझ्या मागल्या तेच दिवस पुढे येतील, अशी टीका बिग बॉस फेम उर्फ सातारा जावळीचे अपक्ष उमेदवार अभिजित बिचुकले यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
बंधूचा संजू कारंडेंचा प्रश्न आहे की आमदार सुद्धा सिमेंटीकरणची भाषा बोलायला लागले. मी जे बोलेल ते होतं. मी स्पष्ट बोलतो, आमदार शिवेंद्रराजे भोसलेंनी किंवा आत्ताच्या अनेक लोकांनी दाढीचा ट्रेंड जो आणलाय ना तो मी आणलाय. आज जे अनेक दाढीवाले लोक तुम्हाला दिसतात ना तरुण पिढी, ते अभिजित बिचुकल्यांमुळे दिसतात. शिवेंद्रराजे 10 वर्षापूर्वी तुळतुळीत दाढी करून फिरायचे, पण आता मग उदयनराजे येऊन मध्येच विकासाचं राहिलं. उदयनराजे काय म्हणतात, बाबाराजेंची दाढी बघा. अरे काय बघण्याची चीज आहे का? अरे वो क्या देखने की चीज आहे क्या? मग दाढी माझी बघा ना, 89 देशांना माहीत आहे मी. शिवेंद्रराजे फक्त तालुक्यापुरते, अजित पवार बारामतीपुरते. काय काय खरं आहे रे हे? त्यांची वय 55 झाली, 65 झाली, आणि तो प्रश्न आहेच. देवेंद्र फडणवीसजी, तुम्ही अजित पवारांची माफी मागा, नाही तर त्यांना तात्काळ आता जेरबंद करा. तुम्हीच मांडला होता चक्की पिसिंग, मी नव्हतो म्हटलो. अजित पवार, मी तुम्हाला या संदर्भात सांगू इच्छितो, माझा तुमच्यावरती व्यक्तिगत कुठलाही रोष नाही, माझं तुम्ही काय घेतलं नाही, पण टॅक्समध्ये माझे 10 रुपये गेले आणि अंबानी कुटुंबांचे हजारो कोटी गेले, अक्षय कुमारचे करोडो, बच्चन साहेबांचे करोडो, आणि त्यांच्याबरोबर आमचे शिवेंद्रराजे म्हणजे कोण? छत्रपती भ्रष्टाचारांबरोबर. हे जर जनतेला पटत असेल तर जे घरी तुम्ही जेवण करता, विकले जाऊ नका, तुम्ही मला मतदान करा आणि इतिहासात सुवर्ण अक्षरानं सातारचं नाव मतदारांना निवडून द्यायचं असेल तर मला द्या, कारण छत्रपती उदयनराजांना तुम्ही हरवलंयत ना, प्रेमानं शिवेंद्रराजेंना हरवा, प्रेमानं. 5 वर्षानंतर मी स्वतः माझी आमदारकी त्यांना देतो, पण या वेळेला मला विधान भवनात पाठवा. मराठ्यांचं आरक्षण असेल, ओबीसींचं आरक्षण असेल, धनगर समाजाचं आरक्षण असेल, तरुणांना संपूर्ण शिक्षण, लहान मुला मुलींना सर्व जाती धर्मातल्या, माझ्या त्या ह्याच्यामध्ये मी लिहिलं आहे, संपूर्ण शिक्षण मोफत सर्व जाती धर्मांना. हा आवाज मी उठवणार हो. बघा ना, 288 आमदारांमध्ये मी उठून दिसेल का नाही? हा भुलक्कड आमदार येतात, चौथी पाचवी शिकलेले, सो कॉल्ड तिकडचे कुठले दुष्काळग्रस्त तिकडचे बीड भागातले कुठले राजे बी येतात तिथं बोंगाळे, हा ते राजे म्हणून घेतात तिकडचे. अहो कमी आहे आचारसंहिता म्हणून बोलत नाही, लोकशाही म्हणून लोकशाही पद्धतीने बोलतोय. कलम है मेरे हाथ में, कलम से बात करता हूँ.